सोमवार दिनांक चार फेब्रुवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भालगाव या गावातून भगवानगडाच्या विकासासाठी तब्बल चौऱ्याहत्तर लाख रुपयांची देणगी जमा झाली. श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी स्वतः उपस्थितीत राहून देणगीची घोषणा केली. एवढ्या मोठ्या प्रमाणात देणगी जाहीर करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, तर महाराष्ट्रातील अशा शेकडो गावांनी लाखो करोडोंच्या देणग्या नामदेव शास्त्रींकडे सुपूर्द केल्या. देणग्यांचा ओघ अजूनही चालूच आहे. सर्वाधिक देणगी देण्यासाठी अक्षरशः गावांमध्ये स्पर्धा चालू आहे. लाखो करोडोंचे आकडे जाहीर करून देणगी देण्याची अशी पद्धत महाराष्ट्रात इतर कुठेही नसावी. अशा स्वरूपात कोट्यवधी रुपयांचा निधी जमा करण्याचा नेमका उद्देश काय, तो निधी कशा पद्धतीने जमा होतो आणि नेमका जातो तरी कुठं, आकडा देणगीचा कार्यक्रम आयोजित करणारी ती गावं कोणती, त्यांनी किती देणगी जाहीर केली, त्याची यादी आणि एकूणच भगवानगडाच्या या परंपरेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. बीड जिल्ह्यातील प्रकरणांमुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडले. अशातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी त्यांना जाहीर पाठिंबा देऊन टाकलाय. त्यामुळे सर्व स्तरातून नामदेव शास्त्रींवर देखील टीकेची झोड उठवली गेली. महंत नामदेव शास्त्रींची लक्झरी लाईफस्टाईल आणि परदेशवारी यावरून देखील आता त्यांच्यावर जोरदार टीका होते. सोबतच मागील अनेक दिवसांपासून नामदेव शास्त्री विविध गावांमध्ये जाऊन कोट्यवधींच्या देणग्यांचा स्वीकार करतात. त्यावरून देखील आता त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेप घेतले जातात. भगवानगड विकास आणि सर्व कामांसाठी हा आकडा देणगीचा कार्यक्रम कसा होतो त्याबद्दल नामदेव शास्त्री काय म्हणाले ते पाहूया. ही प्रथा संत भगवान बाबांपासून चालू झालेली आहे. गावांमध्ये जेवढे उंबरे असतात, घरं असतात, ते आपला एक संकल्प करतात की आम्ही भगवानगडाला पाच हजार देतो, दहा हजार देतो आणि त्या पद्धतीनं मग ते पुढच्या वर्षी ते आणून देतात. अशी ही मागील तीन पिढ्यांपासूनची प्रथा चालू आहे. पहिली ही धान्याची होती, मध्यंतरी पैशाची आली आणि आता आकड्यांची आली. याच देणगीवर संत भगवान बाबांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये भगवान शिक्षण प्रसारक मंडळ वसतिगृह हे बांधलेलं आहे. जमा झालेला सर्व पैसा भगवानगडाच्या विकासासाठीच वापरला जातो. हे पैसे महाराजांना दिलेले नसतात तर भगवानगड ट्रस्टला दिलेले असतात. ज्यांनी पैसे दिले त्यांना त्याची कायदेशीर पावती सुद्धा मिळते. हा पैसा बँकेत जमा होतो, त्यासाठी सीए लावलेले आहेत अशी माहिती सांगताना नामदेव शास्त्रींनी भगवान बाबांची त्यावेळची कामधेनू नावाची एक पिशवी सुद्धा दाखवली. पुढे शास्त्री म्हणाले, जे गावकरी बोलवतात तिथेच अशा पद्धतीनं कार्यक्रम हा घेतला जातो. गाव निमंत्रण देतो की आम्हाला वर्गणी द्यायची आहे, त्यानंतर माझी तारीख घेऊन मला गावात बोलवलं जातं. भगवानगड याच लोकांच्या जीवावर, विश्वासावर आणि सहकार्यावरती चालू आहे. आज जे संत ज्ञानेश्वर माऊलींचं भव्य मंदिर बांधकाम चालू आहे त्यासाठी हा निधी वापरला जाणार आहे. गडावर महिन्याला दीड लाख लोक जेवण करतात, दोनशे विद्यार्थी शिकतायत. हा सर्व खर्च यातूनच तर होतो. विशेष म्हणजे बाहेर जे वातावरण आहे त्यापेक्षा वेगळं वातावरण या ठिकाणी असतं. सर्व जाती धर्माचे लोक स्वतःच्या इच्छेने देणगी देतात. भगवान बाबा ज्या ज्या गावांमध्ये गेलेले आहेत जिथं एकही वंजारी समाजाचं घर नाही तिथून सुद्धा पन्नास पन्नास लाख देणगी येते. वारकरी संप्रदाय जातीभेद मानत नाही. भगवानगडाच्या परिसरात बाणेर, गुंजमूर्ती, अंभोरा, नागापूर अशी कित्येक गावं आहेत जिथं वंजारी समाजाचं एकही घर नाहीये, मात्र मोठ्या प्रमाणावर देणगी जाहीर होते. मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा स्वखुशीने देणगी देतात, हे आणखी विशेष आहे, कारण गड हा एका समाजाचा नसून सर्व जाती धर्मियांचा आहे. सर्व नागरिक याच पद्धतीनं मदत करतात आणि हे सर्व वर्तमानपत्रांमध्ये देखील जाहीर होतं. ज्यांना पैशाच्या स्वरूपात मदत करायची नाहीये ते वस्तू देतात, बांधकामासाठी दगड पुरवतात, चुना देतात, तर काही जण धान्य देतात. जरूर नाही की तुम्ही देणगीच्या स्वरूपातच पैसे दिले पाहिजेत. ज्याची जशी श्रद्धा आहे ते आम्ही घेतो. संबंधित गावातून असा दौरा दहा वर्षातून एकदा होतो. दहा वर्षांनी माझ्याऐवजी दुसरे महंत अशाच पद्धतीने येतील. अशा पद्धतीनं गडाचं काम चालू असेल. मागील पंचाहत्तर वर्षांपासून असंच चालू आहे. भगवान गडावर संत ज्ञानेश्वर माऊलींचं अभूतपूर्व असं मंदिर बांधकाम होत असून त्यासाठी I I टीचे architect engineer P H D holder आहेत. हा खूप मोठा प्रकल्प असून त्यासाठी अंदाजे सव्वीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. हे शिवधनुष्य पेलण्यासाठी भगवानगडाचा भक्तवर्गच अशा पद्धतीनं मदत करतो, अशी माहिती स्वतः महंत नामदेव शास्त्रींनी दिलेली आहे. दरम्यान देणगी देण्यासाठी गावकरी शास्त्रींना धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा सप्ताहाच्या निमित्तानं गावात बोलावून घेतात. अत्यंत भक्तिमय वातावरणात सजलेल्या रथातून शास्त्रींची भव्य मिरवणूक काढण्यात येते. काही गावांमध्ये तर जेसीबीद्वारे शास्त्रींवर पुष्पवृष्टी सुद्धा केली जाते. गावातील लोक आपापले देणगीचे आकडे जाहीर करतात. काही गावातील नागरिक तर बोली पद्धतीनं आपला आकडा जाहीर करतात. त्यानंतर जमा झालेल्या रकमेची स्वतः नामदेव शास्त्री ही घोषणा करतात. भगवान गडावर होणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भव्य मंदिर बांधकामासाठी आतापर्यंत कोणत्या गावांनी किती रुपयांची आर्थिक मदत दिली आहे ते आता आपण पाहूयात. वंजारवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, एक कोटी एकसष्ट लाख. खरवंडी, कासार, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, दीड कोटी रुपये. नालेवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना, एक कोटी चाळीस लाख रुपये. दुणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना, एक कोटी तेवीस लाख रुपये. केकत जळगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, एक कोटी अकरा लाख रुपये. कोठारबंद, तालुका बडवणी, जिल्हा बीड, एक कोटी एक लाख रुपये. भरडखेडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, पंच्याऐंशी लाख. बावी, तालुका शिरूर, जिल्हा बीड, एक्क्याऐंशी लाख. हिवरशिंगा, तालुका शिरूर, जिल्हा बीड, सत्याहत्तर लाख. पाचोड खुर्द, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर, शहात्तर लाख रुपये. वडझरी, तालुका पाटोदा, त्र्याहत्तर लाख रुपये. ठाकूर पिंपळगाव, तालुका शेवगाव हे एकशे पन्नास लोकवस्ती असलेलं गाव, पण या गावातून सुद्धा सत्तर लाख रुपयांची देणगी ही देण्यात आली आहे. ही काहीच गावांची नावं आम्ही तुम्हाला सांगितली आहेत, पण पन्नास लाख एक कोटी रुपये एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत करणाऱ्या गावांची यादी खरं तर खूप मोठी आहे. मदत करणाऱ्यांमध्ये सर्व लहान थोर भक्तगण असतात. शेतकरी, शेतमजूर, ऊसतोड मजूर, नोकरदार वर्ग, व्यापारी असे सर्वजण स्वखुशीने देणगी देतात. याच निधीच्या माध्यमातून भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलींचे काळ्या पाषाणातील एकमेव मंदिर उभारलं जात आहे, ज्या मंदिराचं आयुष्य हे एक हजार वर्ष असं टिकणार आहे. भगवानगडाच्या अमृत महोत्सवानिमित्त दोन हजार सव्वीसच्या अखेरीस या मंदिराचं काम पूर्णत्वास जाईल, त्यावेळी मंदिराचं लोकार्पण हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. माहितीपूर्ण असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.